Hello everyone, good morning. Once again I am going to alone forest market, take it Tera. I am told you wait and watch. So coming up that day, understand? Let's go. काय समजलं का? अरे मलाच नाही काय समजलं तर तुम्हाला काय घंटा समजेल? चला. तेरा आणायला चाललोय, तेरा. आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर, या जांभळ्या गर्दीत बांधून इवले घर. तेरा म्हणजे आलूसारखी पानं असतात बघा, जे नेहमी खातात त्यांना बरोबर माहिती आहे. आपण घरी लावतो ते आलूचे झाड वेगळं आणि रानटी तेरा वेगळा. तर पावसाळ्यात मिळणाऱ्या सर्व भाज्या ह्या पौष्टिक असतात. तुम्हाला कुठे भेटल्या तर आवर्जून खा. आणि दोन चार दिवस पावसाने अगदी झोडपून काढलाय. आज थोडा कुठे कमी झालाय म्हणून चाललोय तेरा आणायला. आता झालं असेल तयार, शोधून बघू आपण कुठं भेटतंय का. इथे आपला एक खास मित्र भेटलाय, तुम्हाला दाखवतो. हा बघा, का हो, यह का कर रही, कहाँ चिपके बैठा है? खाना पीना खाए कि नहीं? हमारे साथ आवत है का? ह्या जेवढ्या पण रानटी भाज्या आहेत ना, ह्यांना श्रावणामध्ये खूप महत्व असतं. श्रावणामध्ये ह्या खूप मोठ्या प्रमाणात विकल्या जातात.
मी पण श्रावणामध्ये मच्छी मटण खात नाही, पण अधूनमधून चौकार षटकार लागतात. काय करणार, ते मारावेच लागतात. मनी नाही भाव आणि देवा मला पाव, अशी आहे माझी कंडिशन. काही लोक फक्त श्रावणामध्ये उपवास करतात, वर्षभर गायब. एक महिना मच्छी मटण नाही खायचा, दिवसभर चहा दूध पाणी. तर काही लोक उपवास करतात, उपवासाच्या दिवशी केळं खातात, साबुदाणे, शेंगदाणे, वेफर्स काय काय खातात. हा खोटा उपवास. आणि काही लोक उपवास करतात, आपण आठवडाभर जे खातो, महिनाभर जे खातो, त्याच्याने आपल्या पोटात जीवजंतू तयार होतात. ते जीवजंतू मरावे आणि आपलं पोट निरोगी व्हावं, आपलं शरीर निरोगी राहावं म्हणून काही जण उपवास करतात. फक्त दिवसभर पाणी घेतील. तर काही लोक सोळा सोमवार करतात, कोण मंगळवार करतो, कोण गुरुवार, ज्याची त्याची मर्जी. पण आपल्याला तेरा कुठं भेटणार? हे बघा मित्रांनो, इथे तेरा आहे, दाखवतो तुम्हाला. चला आपण काढून घेऊ. मस्त फ्रेश आहे एकदम, बघा कौलं कौलं आहे.
हे बघा, मस्त टवटवीत आहे ना, कोवलं कोवलं फ्रेश एकदम. दहा मिनिटात थैली भरली. ही बघा, संध्याकाळची भाजी झाली. आणि जाता जाता सर्वांना एक सुंदर मेसेज देतो. आताच्या उन्हाळ्यामध्ये भारताचं तापमान हे जवळजवळ पन्नास डिग्री सेल्सिअसपर्यंत पोचलं होतं. हेच तापमान येणाऱ्या काही वर्षामध्ये साठ डिग्री सेल्सिअसपर्यंत पोहोचेल ह्यात तीळ मात्र शंका नाही. आणि ह्यातच आपला दुर्दैवी मृत्यू होऊ शकतो. म्हणून आपला जीव जर वाचवायचा असेल तर आपल्या जीवनात प्रत्येकाने एक तरी झाड लावा. निसर्गाचं सौंदर्य फुलून दिसावं म्हणून छे छे अजिबात नाही, किंवा जंगल वाचवण्यासाठी अजिबात नाही. अरे साधी जंगलाला आग जरी लागली तरी आपण काही करू शकत नाही, आपण फक्त बघत राहतो. तर आपला स्वतःचा जीव वाचावा म्हणून प्रत्येकाने एक तरी झाड लावा. तर लावाल ना झाडा? एक झाड लावणं खूप मोठी गोष्ट आहे असं नाही, प्रत्येकाने एक तरी झाड नक्की लावा. ह्याची सुरुवात आपल्यापासून करा, म्हणजे आपलं पाहून माणसं आपोआप झाडे लावायला सुरुवात करतील. झाडे लावा झाडे जगवा हा मेसेज संपूर्ण महाराष्ट्रभर पसरवा. येणाऱ्या काही वर्षात आपल्याला भरपूर ऑक्सिजन मिळावा, भरपूर पाणी मिळावं म्हणून हा संकल्प प्रत्येकाने आपल्या मनात रुजवा. सावली प्रत्येकाला हवी असते, पण झाडे लावायला कोणीच बघत नाही.